नमस्कार, Ashish Dattu YouTube channel मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. पवित्र पोर्टल रजिस्ट्रेशनवरती माहिती भरत असताना येणाऱ्या अडचणी याबाबत काही अडचणी असेल कोणाला तर त्या संदर्भात आपण आजची लाईव्ह घेत आहे. चॅनलला जर नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. आता काही दिवसच शिल्लक राहिलेले आहेत. दिनांक 29 डिसेंबर 2025पर्यंत तुम्हाला पवित्र पोर्टलवर शिक्षक भरतीसाठी रजिस्ट्रेशन करण्याची संधी आहे. 29 नंतर तुम्हाला रजिस्ट्रेशन करता येणार नाही. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना पवित्र पोर्टल शिक्षक भरती रजिस्ट्रेशन करायचं आहे त्यांनी लवकरात लवकर रजिस्ट्रेशन करायला हरकत नाही. पण रजिस्ट्रेशन करत असताना खूप अडचणी येत आहे. त्याच अडचणींना अनुसरून याची लाईव्ह मी घेत आहे. शिक्षक भरतीला म्हणजेच पवित्र पोर्टलवरती कोण रजिस्ट्रेशन करू शकतो, तर ज्या विद्यार्थ्यांनी टेट 2025 ही दिलेली आहे अशा विद्यार्थीच पवित्र पोर्टलवर शिक्षक भरतीसाठी रजिस्ट्रेशन करू शकतात. रजिस्ट्रेशन करत असताना प्रामुख्याने ईमेल ॲड्रेस तसेच मोबाईल क्रमांक हा आपण फॉर्म भरताना जो दिला होता तोच द्यायला हवा. दुसरा नंबर बदलला असेल तर आपल्या मोबाईल नंबरवर OTP येणार नाही आणि आपल्या फॉर्म भरला जाणार नाही, तांत्रिक अडचण निर्माण होईल. त्यामुळे जो फॉर्म भरताना आपण मोबाईल क्रमांक दिला होता तोच आपण आता पवित्र पोर्टलवर शिक्षक भरतीसाठी रजिस्ट्रेशन करताना तोच मोबाईल क्रमांक वापरावे. पण तुम्हाला जर तुमचा ईमेल ID बदलवायचा असेल तर तुम्ही ईमेल ॲड्रेस बदलवू शकता. शिक्षक भरतीसाठी अत्यंत महत्त्वाचे असे रजिस्ट्रेशन सध्या चालू आहे आणि सीटेटचे फॉर्म भरणंसुद्धा चालू होते. आता सीटेट भरतीचे फॉर्म भरणं बंद झालेले आहे. सीटेटची परीक्षा दिनांक 8 फेब्रुवारी 2026 रोजी होणार आहे.
पवित्र पोर्टल शिक्षक भरतीसाठी ज्या विद्यार्थ्यांना काही अडचण येत असेल त्या विद्यार्थ्यांना माहिती देण्यासाठी हा आजचा लाईव्ह घेत आहे. पवित्र पोर्टलवर शिक्षक भरतीचे रजिस्ट्रेशन करत असताना प्रामुख्याने अडचण येत आहे की आपले सब्जेक्ट डिग्रीचे सर्टिफिकेट, डिग्रीचे जे विषय असतील आपले, ते तुमचे विषय तिथे लिहायचे आहे. डिग्रीला तुमचं इतिहास असेल, भूगोल असेल, मराठी असेल, ते विषय लिहायचे. ज्या विषयात ग्रॅज्युएशन केलेलं असेल ते विषय लिहायचे. पवित्र पोर्टल शिक्षक भरतीसाठी रजिस्ट्रेशन करताना OTP हा फार महत्त्वाचा आहे. OTP यायला थोडासा वेळ लागत आहे, पण OTP हा नक्की येतो. OTP आल्यानंतर तो कॅप्चा व्यवस्थित भरल्यानंतर आपल्याला माहिती पुढे पुढे जात असते. त्याचप्रमाणे फोटोची साईज, त्यांनी ज्या साईजमध्ये फोटो सांगितलेला आहे, सही ज्या साईजमध्ये सांगितलेले आहे त्याच साईजमध्ये फोटो आपण अपलोड करायचे आहे स्कॅन करून. सर आपले डॉक्युमेंट आपण फॉर्म भरताना जे सांगितलेले आहे ते डॉक्युमेंट आपण करायचं आहे. आपल्याला काही अडचण असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. कमेंटवरती आपल्याला उत्तर देण्याचा प्रयत्न केला जाईल. लाईक चॅनल करा, सबस्क्राईब चॅनल करा, जेणेकरून तुम्हाला असेच शिक्षक भरतीबद्दल माहिती लवकरात लवकर पाहायला मिळेल. शिक्षक भरतीसाठी अत्यंत महत्त्वाचे असे रजिस्ट्रेशन पवित्र पोर्टलवरती सुरू आहे. त्या कमी कालावधी शिल्लक राहिलेला आहे. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांकडे NCL म्हणजे नॉन क्रिमिनल नसेल त्यांनी लवकरात लवकर नॉन क्रिमिनल काढून घ्यावे व फॉर्म फिलअप करावा. पवित्र पोर्टल शिक्षक भरतीच्या रजिस्ट्रेशन संदर्भात काही अडचण असेल तर त्यांनी कमेंट करावी, आपण त्या कमेंटला उत्तर देण्याचा प्रयत्न करू. तूर्तास एवढंच, धन्यवाद.